नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या kokanpremi_saurabh _vlogs YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे मनवेलपाडा, विरार मनवेलपाडामध्ये. इथं आता आपण डोंगरावरती चाललो आहे. डोंगरावरून विरार एकदम अप्रतिम दिसतो असे सर्वजण बोलतात. आता आपण जाऊया सर्व बघायला. आपल्यासोबत आहेत दोन चार टकले आहेत, त्यांचे तुम्हाला दाखवतो. टकले आहेत, एक प्रेम आहे, एक वहिनी आहेत, एक ठिमरण आहे आणि एक रिया आहे. हे आम्ही आता डाक चढतोय पावटा टाकत टाकत. आता आपण डोंगरावरती भरपूर अशी माणसं गेलेले आहेत. आता आपण पण जाऊन बघूया वरचा काडाबिडा कसा आहे. एक नंबर सेम गाव टाईप व्ह्यू आहे काय. चला आता आपण जाऊया. चला जाऊया. ह्या डुकरीने
नीट बोला, नीट आहे पण बोलून.
चला मित्रांनो, एकदम घनदाट जंगल आहे. बघू शकता तुम्ही चारी साईडने असं एकदम निसर्गाच्या सानिध्यात असं लपलेलं एक छोटासा असं पायवाटी रस्ता आहे. त्या पायवाटी रस्त्याने आता आम्ही चाललोय आपल्या डोंगरावरती. चला जाऊया. अजून कुठे लांब, किती लांब आहे का आम्हाला काय आयडिया नाही, तरी आपण ह्या पायवाटी रस्त्याने चाललोय. दिसतोय. हा, आणि हा आमच्या तात्यांचा कंपाऊंड आहे. तात्यांच्या कंपाऊंडमध्ये मला वाटतं काजूची लागवड आहे. त्या लागवडीसाठी माणसं पाहिजे. तर आता बघू आपण उद्यापासून जॉईनिंग करू खतबीत घालायला. हा, दम लागला रे बाबा. आता वर जाऊन आपण डोंगरामध्ये जाऊन भाजी बिजी बघू रे. चल लवकर. मित्रांनी आपल्या मुठे आणले नाहीत आणि काली किरवी आहेत. बाबा हा,
बाबू हरवल ठेव.
भारी ना.
बाबूनी किरवी पकडून आणले, मुठे गावले मुठे. आपण पण आता मुठ्यांच्या वासावरती जाऊया, कुठे भेटतायत. चला जाऊया. काडाबिडा दिसतोय इकडं, चांगले मुठे घेऊन आलेला आहे. साड्यावर दिस ऑन दिस साडा, सावकाश सावकाश पाय टाकिंग ढांग टाकिंग, नाही तर खालती जाईन. चला, दिस is let's go बोलण्याचा थोबाड बघू, थोबाड. This is let's go, let's go आणि let's go. हे वाय वाय let's go, हे दो let's go Y. आणि एक आमचा let's go पुढं चाललाय बाटल्या आणि पिशव्या घेऊन, टकाव टकाव. चला मित्रांनो, आमचा सडा कधी येत आहे काय माहिती. काढा, सॉरी सडा बोललो. सडा कसा आपल्याकडे सडा बोलतात, त्याच्यामुळे आपल्या सवय आहे सडा बोलायची. आता कुठे कडा आहे निसर्गाच्या सानिध्यात लपलेला आहे, तिकडे जाऊन बघू.
ए, भात केलाय.
हे भात केलेलं कुठे, भात केलं नाही. चला झोपडी आहे इथं, झोपडी आहे, तात्यांची झोपडी आहे.
आजची रात्री इथं काढायची काय?
आता आपण रस्ता कुठल्या रस्त्याने जायचं काय माहिती नाही, जाऊया तरी. कुत्रा आलाय, कुत्रा, कुत्रा आलाय.
समोर कुत्रा आला.
बरोबर नाही.
बरोबर आहे, कुत्रा आला म्हणजे
डॉगी आलाय, डॉगी. अरे पण कुठनं जायचा? थोडा आम्ही मिस्टेक मिस्टेक रस्ता बाय मिस्टेक चुकी बिकीच्या रस्त्याने जातोय, पण रस्ता हा दिसतोय. आवाज इकडनं येतो, मुलांचा आवाज इकडनं येतोय. तो बाय लगता है मेरे को इधर ही रास्ता है. चलो घुमा घुमा के जाएगा, फिर जाएगा हमारा कालू डॉन. कालू डॉन बघ बघ, तो गेला, घाबरला तो आम्हाला. पोरं आली, पोरं आली, पोरं येत आहेत, धावत येतात, धावत कुत्र्यासारखी धावत येत आहेत वाटतं. बाबून किरवी विरवी आणली असती तर मी पकडून घेणार. चला जाऊया.
नाही नाही नाही.
बघू दे बाबा. दिस इज आपला खेकडा, गावठी पर्याचा खेकडा आहे की बाबा, घेऊन जा. मुठ्या आहे रे बाबा तो. मुठ्यांमध्ये फरक असतो मित्रांनो आणि खेकड्यांमध्ये फरक असतो. मुठ्या आपल्या खलाटीला जास्त भेटतात. आपण काढलेले खेकडे आहेत ते आपल्याला चांगला अंदाज माहिती आहे त्याचा. चला आपण गवसत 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 जाऊया. आणि ये हमारा आदमी बोलता है कितना लंबा है. और चला जाऊया तरी पण. रास्ता ढूंढ ढूंढ के जाएगा, फिर जाएगा, वो नजारा देख के आएगा फिर. चलो चलो ओ चला मित्रांनो, इथं काहीतरी पाऱ्या पाऱ्या दिसताय. इथं आपण बघूया, पाऱ्या दिसताय. हे आपला वाणीचा पर्याय आहे. दिस वाणीचा पर्या. डोंगर येऊ मेलान वरती आहे. यो पर्याय आपला. यो दिस कातल is यो यो इज भोगदा योज हौदा दिस धबधबा. काढा इकडनं वरतून आहे. आम्ही थोडा बाय मिस्टेक रस्ता चुकता, व्हायचा चुकता.
खाली नाही, बरोबर जात होतं.
हे रस्ता कुठ? चला रस्ता आम्ही घूम घूम के जा रहा हूँ, फिर जा. हाँ किधर से आए? ये देख भाई, पाई रास्ता इधर है भाई. हे भाई, इधर से आदमी आ रहा है. हो, पोरांचा आवाज मित्रांनो इथेच येतोय. हे बैल बिल आलेले आहे तिकडं, गुरं आले तर आमची वाटतं. हे आपले आदमी आहेत ना, रस्ता चुकले. मित्रांनो, आपण थोडा हलकासा विरार नालासोपारा बघूया झूम करून. अजून आपण टेपात गेलो नाही तरी पण इथनं विरार नालासोपारा मस्त दिसतोय. अशा या या सुंदर अशा जंगल झाडीमध्ये असं एक वळलेला एक आपलं हे डोंगर काढा आहे. ते आता मग त्या कड्यावरती जाऊया. अरे मग हे पोरं इकडे आहेत, आवाज येतोय.
डोंगर दगड आहे कातण.
अरे मेला रस्ता आहे हा इकडनं, चल ये तू.
पाण्याचा या.
कुठला?
हा पाण्याचा रस्ता आहे.
अरे नाही, चल तू. हे गुरांचं तुला पाय लागले दिसत नाही? हे काय पाय गुरांचं?
जंगलात मी आला तूर आलाय.
अरे आपले जन्म गेला गावाला. आपण गुरांच्या रस्त्यावरून जातोय. रस्ता भेटिंग और ना भेटिंग तभी भी जाएगा. अरे ये रस्ता हा काय रस्ता?
अरे इतना आता कुठं?
अरे या पाहिजे ना. अरे कुठं आहे रे बाबा? आम्ही चुकलो इकलो की काय? पाण्याचा झरा आहे इकडं मित्रांनो, पाण्याचा झरा आहे. आपण जाऊया. अरे कुठनं आलो आणि आता जायचा टाइम नाही, तरी पण आम्ही जातोय.
हा मित्रांनो, आत्ता बघू शकता तुम्ही मनवेलपाडा नालासोपारा कसा एक नंबर दिसतोय.
अंगावर घेतलं करेवर घे.
तर आपण वरती जाऊन बघूया.
हा ना, रस्ता चुकत तर माणसं.
हा इकडे कातल आहे का,
नाही बाबू, लोकेशन भेज रे वरून.
पक्ष्यांचा आवाज येतो मित्रांनो. कानवशी घ्या, कानवशी घ्या, चिकचिकाचा आवाज बघा, आवाज येतोय. ओ
थांबत नाही. तुला काय आपल्या ह्याच्यातलं वाटतं ते?
एक आमचा वायब्रेट तिकडे गेलेला आहे, वायब्रिया. हे रस्ता कुठे? बाय मिस्टेक आम्ही रस्ता चुकलोय, तरी पण आम्ही शोधत शोधत जाणार.
ते तुला गोवाल.
आमचा एक माणूस गेलेला आहे. अरे डोंगर आहे रे, इधर से पाय भी घिसेगा, पडेगा, सरेगा बिरेगा तो थोबाडीवर फुटेगा. हे डोंगर आहे रे बाबा, कसा असा उत्तर असा चढना ऐसा पैर.
इथून बघा ना, तिकडे वर गेला की तिथून सेम दिसतंय.
मित्रांनो आता इथनं थोडाफार जरा मुंबई एक नंबर दिसते क्लिअर. हा बघा, इकडे पोरं आहे ते बघा, हे ह्या काड्यावरती पोरं आहेत, आम्हाला वरती जायला रस्ताच नाही भेटत आहे.
पोरांना रिटर्न घेऊन यायला पाहिजे.
इकडे जायचं आपल्याला, काडा भरपूर लांब आहे, आम्हाला इकडे जायला रस्ताच भेटत नाही. कुठून
यो बाई, ये लवकर.
कुठनं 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 शोधतोय आम्ही, रस्ताच नाही भेटत. हे पोरं कुठं लांब आहेत काड्यामध्ये, वरती रस्त्यावर जायला कुठून देवाच ठाऊक आहे.
आम्हाला दिसली ती पोरं.
इकडे कातल आहे, तर आपण एवढे रिस्क घेत नाही, तरी पण जातो असते असती
ते पोरं बघ
होय,
रस्ता शोधत शोधत.
केवढी वरती आहेत.
पाय सरला सीधा मट्टात खाली.
हो इकडनं पाय भी घिसेगा विसेगा तो साला जंगल में जाएगा. चक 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 करके मत जाना ऊपर, आरामात जा, काचा येईल. सावकाश जायला लागणार मित्रांनो, कारण हे आता सध्या पावसाचे दिवस आहेत आणि कातल कसा असा थोडा काय बोलतात, शेवाली आली, शेवाली कातला. आता आपल्याला हळूहळू पावलं टाकायला लागणार. अरे हा गवतांचा काचा येत रे मेल्यानो, काचा रुपल्या पाहायला जाऊया.
चढ चढ चढ.
हे आमचे 4 मेंबर आहेत, ह्यांच्या आग्रहासाठी आम्ही आलो इथं वरती, पण आता रस्ता आम्हाला दिसत नाही, तरी पण जाणार आपण, वर जाणार व संध्याकाळी 7 वाजता घरी जाणार. चला जाऊया.
ए आहे बाई, आपली
मुंबई नालासोपारा.
ही समोर बघ दिसते वरती झेंडा लावलाय तो,
हे मुलं कुठं आहेत लांब
महाराजांचा झेंडा लावलाय बघ समोर रूमवर.
आणि आम्ही कुठं आहो इकडं. आम्हाला ह्या साईडला जायचं आहे, तर आम्ही आता कसं जाणार ते काय, आम्ही रस्ता चुकलोय तरी पण इकडनं व्हायचा व्हायचा. आणि हा डोंगर आहे इकडं, इकडचा वेगळा आहे, हा इकडचा वेगळा डोंगर आहे.
महेंद्र घरी आहे काय? महेंद्रला बोल जरा वेळात हात कर बाहेर.
पोरं खेळताय, दिसत नाही. तो खजाना तो तिकडे आहे मेला खजाना तो काय ते महेंद्राची चालाय. हा मित्रांनो, हा ना हा विरार आहे, हा प्रॉपर विरार आहे. ही बघा ट्रेन जाते, ट्रेन जाते, तुम्हाला दिसतच असेल. ट्रेन जाते, दिसत नाही, गेली ट्रेन. पुढे दिसणार स्टेशन आहे, विरार स्टेशन आहे मित्रांनो. हा इकडे
मी येऊ टाकणार.
हा दिसत ते तेवढा. इकडे काय वरती मला वाटतं वेगळाच गॅटमॅट चाललाय. जीव बीव देऊ नका रे बाबा, इथं उद्या पेपरात बातमी येईल. चला जाऊ. चला मित्रांनो, आपण आता रस्ता काढत काढत चाललो आहे. आमचा प्रेम कुठं रस्ता काढत काढत गेलाय
कल मेरे को कॉलेज जाने का रे, अपने का सुबह.
दिसलं तर मला. आम्ही बाय मिस्टेक रस्ता चुकलो आहे, चुकत चुकत चाललो आहे. जातो आता. आमचा वाटकाडे आहे पुढं प्रेम. पोरं मित्रांनो हे बघा, आलो आम्ही फायनल. इकडे डोंगर दिसतोय, इकडे पण पोरं आहेत. म्हणजे आपण चुकलो नाही, आपण बरोबर रस्त्याने आलोय. चला इकडे पोरं खेळतायत वाटतं, आपण बरोबरच्या रस्त्याने आलोय. जाऊया घुम घुमके. हे आता आम्ही आलो, मला वाटतं आमच्या पेवामध्ये आलोय. पेवत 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 म्हणजे आमच्या गावाकडच्या मित्रांनो एक जागा आहे आमची पेवत, त्या पेवतल्या रस्त्याने चाललोय. हा आमचा वाटकाड्या कुठे गेला देवास ठेव. वाटकाड्या रस्ता भेटला काय? कुठं आहेस?
पडला.
हे पोरं खेळतायत रे. हे बघा मित्रांनो, हे बघ ही पोरं इथं पोरं किरवी पकडतायत.
काय ठरला?
हे बघा इकडने येत आहेत. बाबू किरवी भेटली काय? बाबू किरवी किरवी भेटली काय? बाबू किरव्या नाही की किरवी घेऊन चालले आहेत, पण ती त्या रस्त्याने चालतो. बारका पण एक आहे आणि वरती अर्धी इकडे मला वाटतं मोठे पकडतायत. चला आपण पोचूया तोपर्यंत वरती. आता मला वाटतं थोडासा कड बाकी आहे वर चढायला, तर आपण जाऊया ह्या रस्त्यातनं, अशा घनदाट जंगलातनं जाऊया. आपण वर गेल्याशिवाय पण आपल्याला माहिती नाही पडणार वरती काय काय आहे नक्की. आपल्याला गेलंच पाहिजे वरती, तर आपण जाऊया. चला, उन्हाचा थोडा किनारा आलेला आहे, बघू शकता. कोण कोण रे, कोण किरवा? हा दाखव.
टाकतो एकटा.
तर मित्रांनो आपल्याला मुठ्या भेटलाय. चला कुठं आहे?
तो बघ केवढा पकड. कुठं? तो बघ, तो बघ, तो बघ. कुठं?
हा
अरे कालाय.
हातात पकड नाही काय थांब.
जांभ्या किरवा आहे, जारंबारा.
म्हणजे थांब.
आपल्याला किरवा भेटलाय. ही इकडं जांभल्या किरवा भेटतात इकडे या साईडला.
बघू दाखव कसं आहे ते. थांब थांब.
आणि हातात आहे.
फोटो फोटो अरे.
हा, ही जांभली किरवी, काला किरवा नाही प्रॉपर. इकडे ना जांभली किरवी बोलतात. ही किरवी ह्या साईडला, विरार ह्या साईडला खातात ही किरवी. ही किरवी भेटली आहे आपल्याला, एक किरवा भेटला आहे, आपण घेऊन जाऊया किंवा सोडून देऊया. एकाचा तर काय आपण काय उपयोग करू शकत नाही. स्नॅप काढायचा तो काढू शकतो स्नॅप. मित्रांनो बघू शकता एकदम घनदाट जंगल आहे आणि या जंगलाच्या मधोमध आम्ही या पायीवर रस्त्याने चाललो आहे. इकडनं आम्ही आलो आणि हा चारी साईडनी गोंधळलेला रस्ता आहे आणि जंगल पण झालेलं आहे फुल. आता थोडा पाऊस पडायला सुरुवात झाली म्हणून लोक मुलं येत आहेत. आता आता पुढचा रस्ता कुठं आहे रे बाबा?
आलोय तो अर्धा तर एवढा तर समजतंय. ह्याच्या पुढचा.
इकडं पण पोरं वराटत आहेत आणि इकडं पण वराटत आहेत, इकडं पण आहेत. हा इकडं पण. चला आपण आता रस्ता काढायचा आपल्याला, तर चला आपण काढूया रस्ता कुठं तरी.
ये ना मग तू पुढं.
इकडनंच रस्ता आहे, हाच रस्ता. मित्रांनो आलो आम्ही जवळ पोचल्या जमा. हे बघ, हे पोरं येत आहेत. हे अलवी अलवी घेऊन आले, किरवी बिरवी घेऊन आले तरी आले ती पोर. चला मित्रांनो, आम्ही फायनली ह्या रस्त्याला पोचलो होतो आणि आम्ही बघू शकता मस्त लोकेशनवरती आपल्या पोचतोय. आता आपली एंट्री होते लोकेशनवरती. एकदम एक नंबर सपाटा मित्रांनो, सेम लागतोय न चाललोय. सेम त्याच सारखं आहे. इकडे वेगळाच नजारा आहे रे बाबा. इकडे टेंपड्यात आलो, फायनली पोचलो. आमची इकडं पण रस्ता मिळलं, इकडं पण रस्ता आहे. आमचं दलभद्री कुठं आहे रे एक. मित्रांनो फायनली पोचलो आम्ही आणि आता पर्वतरांगा कशा असतात त्या टाईपनी डोंगर आहे आणि मधीच खोऱ्यात आहे होऊ शकता.
हरिओम.
आणि इकडे सर्व पोरं पण आहेत, इकडे PUBG खेळतायत.
देव त्या साईडला पण म्हणजे
तिकडं कपल्स लोक बसले, तिकडे काय आपण जास्त लक्ष देऊ शकत नाही. आणि आम्ही
अरे कपल लोक आहेत.
थकाऊ आणि हे आमची सोनपरी ते मरू दे, हा डोंगर मस्त दिसतोय.
सोनपरी दिसली वरती मला.
आणि आपली मुंबई बघूया, विरार नालासोपारा ह्या साईडने आपण एक नंबर बघितलं. ढगफुटी पण एकदम चांगली असते. निसर्ग चांगला दिसतो, थोडा वातावरण थोडा चांगला आहे, पाऊस नाही तो बरा आहे आणि एक नंबर वातावरण वाटतं मित्रांनो. तर आपण जाऊया.
थोडा तिकडं तिकडं पण पोरं आहेत, अर्धी पण तिकडं कपल्स लोक आहेत की कोण काय आयडिया नाही, आम्ही आता तिकडे जात नाही.
हा अर्धाला बीच ना.
हां, हे अर्नाळा बीच ना, हे हा हमारे गणेश टेंभी, गणेश टेंभी. हे आपण मित्रांनो आता ह्या खोऱ्यामधनं आलो रस्ता काढत काढत वरती, आणि फायनली आपण ज्या लोकेशनवरती आपल्याला पोचायचं होतं त्या लोकेशनमध्ये आम्ही पोचलेलो आहोत फायनली.
लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढा डोंगर चढलाय मी.
आता थोडासा इकडं पण रस्ता आहे, पण इकडे ह्या साईडला नको.
इकडे पण आहे रस्ता, तिकडून खाली उतरू मग.
हे इकडं रस्ता नाही, खालती उतरा, हरवलं बिरावलं तर रस्ता भेटायचा नाही. तर आपण इकडनंच थोडा आनंद घेऊया का आपल्याला भाजीपाला आपल्या रानातला दिसतोय का बघूया, आणि थोडा भाजीपाला शोधूया.
शोधे तू लॉक बंद कर. तुम्ही इथं बसा. हे काय करतोय?
आणि आमची स्नॅप लवर नुसती जिथं जाल तिथं स्नॅप.
हा तिकडे गुरात वरती
हे डोंगर गुराबा कसली चरतायत वरती, दिसतायत तुम्हाला, दिसतायत हे बघा, गुरा चरतायत आपल्या मोबाईल.
इथून नाही रस्ता वाटतं. तिकडे
व्हाईट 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 गुरा दिसतायत.
फोटो काढतोयस काढ.
हा ना, बोल पण. ह्याच्या त्या
हां, डोंगर मित्रांनो एक नंबर आहे, काय पण बोला, डोंगर नजारा एक नंबर आहे.
काढायचं
हे इकडं कोणती मुंबई आहे रे बाबा ही. फायनली आपण पोचलो आपल्या ज्या लोकेशनवरती जायचं होतं त्या लोकेशनला. इकडनं तर आपण काय उतरू शकत नाही, उतरायची आपली थोडी आपण उतरू शकतो अशी. हा एक खोरा मित्रांनो, हा एक प्रकारचा टाईपनी खोरा आहे, उतरू शकतो आपण तसंही केलं तर. इकडं मस्त डोंगर आहे, मधल्यामध्ये आपण तर अडकलेलो आहे. ह्या साईडने पण डोंगर आहे, ह्या साईडने पण डोंगर आहे आणि ह्या साईडने पण डोंगर आहे. आता ह्या खोऱ्यामध्ये आपण येऊन इथं आपल्याला पाहिजे त्या लोकेशनमध्ये ती पोचलो आहे. तर इकडे वरती टपात गुरं चरतायत रे बाबा, हे बघा दिसत नाही ते, मला वाटतं कायम लावलेलीच असतात गुरं. चला चला मित्रांनो, पाऊस आला, पावसाने आगमन केलेलं आहे. आता आपण घरी निघायची वेळ झालेली आहे. चला आपण जाऊया. आता आपल्या दरी खोऱ्यातनं आपल्याला जायचं आहे. पावसाचं पण आगमन झालेलं आहे, तो पाऊस जास्त यायच्या अगोदर घरी गेलेला बरा आहे, नाहीतर पाय बी सरायचं आणि आम्ही रात्रभर इथंच राहतो. तो चला, I am going to home, ढेंगा डाल डाल के जाना पडेगा. चला ये चला, आपण चाललोय घरी. आता आपल्याला थोडा सांभाळून जायला लागणार आहे, कारण पावंडा पण सोला सोला मला आता आपल्या पण असाच जायचं आहे, कारण इथं पाय पाऊस पडला, पाय स्लिप होत आहेत. आणि आपली नालासोपारा विरार आहे, विरारची ही सुंदर नगरी आहे. आपल्या आपल्या टेकडीवरनं दिसते, अशी सुंदर नगरी दिसते.
ही माझ्यापेक्षा हावरा
आणि this is Dapu Kavda, Dapu Kavda is ढेंगा असते असते टाकिंग.
जाताना खूप हौसेन जाणारी आणि येताना खूप विचार करणारी माणसं की कसं उतरायचं खाली. सिरियसली
हावऱ्यासारखी जाणार कशी पण चढत, आणि आता ना उतरताना बघ कशी उतरताय अंगाशी तर.
अंगाशी येतं.
मित्रांनो, वर येऊन जरा थोडी फिलिंग पण थोडी वेगळी वाटली आणि माइंड फ्रेश झालं. एक गावच्यासारखं वातावरण वाटलं, त्याच्यामुळे थोडं रमून गेलो आम्ही लोक. फोटोशूट वगैरे करत होतो. आता आपण जाऊया, आता घरचा रस्ता पकडूया आणि गप वरती जाऊया. वरती अजून माणसं आहेत थोडी, तर आपण आता थोडा घरी जाऊया. जाण्याचा थोडा आपला मार्ग हा भेटला आहे, आलो त्याच रस्त्याने जायचं आहे, पण थोडा रिस्की आहे, थोडा आस्ते आस्ते आम्हाला जायला लागणार, तरी आपण जाऊया. हां चला. मित्रांनो, ती दोघं गेली खालती आणि आम्हीच अजून वरती राहिलो आहे. एक नंबर संध्याकाळचं वातावरण वाटतंय. पाऊस आला थोडा, पडला गेला लगेच. हां, आपण जाऊया. त्या दांडान कोण येत आहे खालती? त्या त्या धबधब्यावरती पोरं आहे खालती. असं प्रेम कुठं बसला? तुम्ही कुठं आव? हा.
शाबास.
ही बघ, ही बघ, तिच्या चढताना बघ कशी चालली तरतार तरतार, आणि आता बघ कशी वगैरे काय सारखी उतारते.
बिफोर आणि आफ्टर.
तिचीच दप्पू कावडा उतरायचा कमी एक किंवा खाण्यात मात्र अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आहे. म्हणजे आम्ही हा जेवढा चढलो होतो ना वरती तेवढा उतार आम्ही मित्रांनो उतरलेलो आहे. इकडून पोरं येतात ह्या साईडने पण, ह्या साईडने पण येत आहे. आपण आल्या रस्त्याने जाऊया. ह्या साईडने पण रस्ता, ह्या साईडने पण रस्ता, पोरं येत आहेत. आपण गेलेल्या रस्त्याने जातो आणि गेलेल्या रस्त्याने परत रिटर्न येतो. चला जाऊया. चला येत नाही. तिकडे पण मित्रांनो माणसं बसली आहेत कड्यावरती, एन्जॉय करतायत. आपण जाऊया. आणि आपल्या हाताला काहीतरी चावलेलं आहे, बारीक मुंगी मिंगी सून पडलाय थोडा. आपण जाऊया आता आलेल्या रस्त्याने, वाट वाकून वाकून थोडा गवसत गवसत जाऊया. पाय स्लिप व्हायची थोडी भीती वाटते, कारण स्लिप पण आहे तिकडं. काड्यावरती माणसं बसलेत. प्रेम, ए प्रेम,
बोलले ना गं, शोधते.
वू!
आव! वाव! हू! आव! चला, आपण ह्यासाठी ना आपण गेलेल्या त्या रस्त्या मित्रांनो आलो आणि ती वर आपल्याला आता पोरं भेटली, ती त्या रस्त्याने कातलात ना. आपण फायनली आपण अजून खालती पोचलो नाही. तर आपण काड्यावर, ज्या काड्यावरती आलो होतो जाताना, ज्या काड्यावरती आपण रस्ता चुकलो होतो तिथं आलो आता. आणि आपण आता कड्यावरती जाऊया. कडा पण एक नंबर आहे, थोडं रिस्की, पाय वगैरे सरला तर खालती जायचं. आपण जाऊया. मित्रांनो, फायनली आलो आम्ही ह्या कड्यावरती. ज्या कड्यावरती गेलो होतो त्या कड्यावरती आलो, तर उतरतोय आणि आपल्याला परत ते आपल्या सायवानातून जायचं आहे, सायवानातून जायचं आहे. तर आता आपण जाऊया. आपल्याला थोडा सावका सावका जायला लागणार आहे, काचा विचा पण आहेत. इकडनं कुठं आता? इकडनं चल, इकडनं चल,
हा अच्छा. मला असं 33 कोटी देव आठवत आहे.
जाऊया. 33 कोटी देव जाताना बरोबर देव नाही तुला आठवलं तेव्हा बरोबर हावऱ्यासारखी गेलीस.
तो
This is a Dapu Gawda.
असू दे असू दे, चढताना जेवढं काही वाटत नाही तेवढं उतरताना खूप असं वाटते काय काय.
भीती वाटते, भीती उतरताना तिला भीती वाटते, चढताना एकदम जोशात चढली, एक्सायटेड होती ना थोडी. मी कधी जाते डोंगरात, कधी बघते वरती वातावरण. आम्ही पण मित्रांनो
Photo. Village nature is so beautiful, so expensive. तसं हे डोंगर आहे, सो रेनी सीझनमध्ये येणं is important आहे.
इम्पॉर्टंट ती मित्रांनो, इम्पॉर्टंट. आम्ही पण फर्स्ट टाइम आलो होतो आणि वर आल्यावर एकदम वेगळंच वाटलं, म्हणजे माइंड वगैरे फ्रेश झालं.
गावची थोडी फिलिंग
गावची थोडी आपली जी गावाकडची जी फिलिंग असते ना थोडी, ती फिलिंग विलिंग अनुभवली आम्ही आणि एक नंबर वाटला. तुला डोंगरावरती जाऊन कसा वाटला मला ते सांग.
गुड,
गुड वाटला, गुड. आपण गुड. आता आपण वेरीनाच आपली जे आपले तीन जर माकड्या पुढे गेलेत त्यांना पण थोडं, त्यांचा पण थोडा आपण एक्सपिरियन्स घेऊया.
व्हेरी नाईस.
आपल्याला वरती जाऊन कसं वाटलं ते थोडं त्यांच्याकडून जाणून घेऊया.
पक्ष्यांचे आवाज,
पक्ष्यांचा आवाज आपल्या जास्त आलेले नाही, फक्त माणसांचे
मोराचा, माणसं, गाय, बैल वगैरे वगैरे, तो
बैल गुरं वगैरे आपल्या दिसली, पण ती लय लांब होती, आपल्या त्यांच्याजवळ जाता आला नाही.
खेकडी वगैरे, धबधबा वगैरे
तरी आपण लांबनं झूम करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. आणि जर मित्रांनो आपली जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट पण करा मित्रांनो.
कमेंट करायला.
आणि आपल्या चॅनलवरती कोण जर नवीनच असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुम्हाला काही ना काहीतरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करीनच मी. तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपले प्रेम भाऊ चाललेत, फोनवर बोलत चाललेत, आपण पण थोडं जाऊया.
आईला पाय दुखायला लागले उतरून उतरून, पण थोडी मजा आली वरती जाऊन. भरपूर जण होते, एक्सरसाइज नाही, पाय धरतील. आणि उद्या आता कामावर बिमावर जायचं आहे ना, ते वांदे होते. तीच ही आमचा तात्यांचा कंपाऊंड आहे. तर कंपाऊंड तोडायचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे. आता कॉन्ट्रॅक्ट पुढच्या संडेला बघतो, आपली जी पोरं खालती भेटतील ना संडेला, तर संडेला येऊन इकडं तोडून साफ करून जातो, जेणेकरून आपल्या काजू विजू लावता येतील. आणि हे दिस हे आपला अवधूत अण्णांचा कंपाऊंड आहे हा. तर आपण त्यामध्ये काय करू शकत नाही, तो आपला मालकी नाही, आपला तात्यांचा आहे. तर तात्याने आपल्याला सांभाळायला दिलेला आहे, तर आपण सांभाळूया, साफबीफ करून मस्त आहे की कलम वगैरे लावूया. तुम्ही पण मित्रांनो एकदा आहे ना येऊ शकताय डोंगरावरती.
अजून जर पाऊस पडला तर ऑब्व्हियसली तुम्हाला धबधबा, वॉटरफॉल दिसला असता.
हा, तो जास्त आता म्हणजे नॉर्मल पाऊस आहे, नॉर्मल पाऊस आहे तेव्हा तुम्ही या. जास्त पाऊस पडल्यावर तर येऊ नका, कारण थोडा रिस्की पण आहे इकडं. पाय वगैरे सरला तर मोठे मोठे कडे वगैरे आहेत. तर आता सध्या तुम्ही कमी पाऊस आहे तोपर्यंत येऊन जा, मस्त वाटते, एकदम शांत वातावरण आणि नेचर असं आहे, एक भारी आहे तिथं.
नेचर एक्सपेन्सिव्ह आणि खूप भारी आहे.
म्हणजे गेल्यावर असं म्हणजे परत घरी यावं असं वाटत नाही, पण तिथंच एकांत असं शांत एकांत निवांत बसून राहावं असं वाटतं, कारण ती फिलिंग आहे ना ती आपली सेम गावाकडची आहे, त्याच्यामुळं थोडं एक नंबर वाटतं मित्रांनो, भारी. तू एक मिनिट थांबतोस का? तुझा थोडा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. तुला डोंगरावरती जाऊन कसा वाटला रे मित्रा? मित्र आहे
एक नंबर, पण मी जिंदगीत परत वरती चढणार नाही आता.
<laughs> जिंदगीत परत वरती चढणार नाही असं सांगतोय तो, कारण तो कंटाळला वर चढून, चप्पल सरत होते त्याच्यात, त्याच्यामुळे तो बोलतो कंटाळलो मी. तर मित्रांनो आम्ही आता फायनली पोचतो, म्हणजे आपल्या मेन रस्त्याला पोचतोय. आणि आपण आता फायनली आलो, म्हणजे आपल्या मेन रस्त्याला पोचलो, खालती आलो. आणि आपल्या व्हिडिओची मित्रांनो एंड इथंच करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन व्हिडिओ असे येत राहतील. चला भेटू, बाय बाय, टाटा, पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.